आताचं उत्तर Gulabrao Patil साहेब देत आहेत. मला एक प्रश्न आहे की ह्या विषयावर गांभीर्यपूर्वक चर्चा व्हायला पाहिजे की नाही व्हायला पाहिजे? सन्माननीय अध्यक्ष, 2 वर्ष मुलांचं जे नुकसान झालंय त्याला जबाबदार कोण? पहिला माझा प्रश्न. दुसरा माझा प्रश्न आहे की केंद्र सरकारचे पैसे आले होते का?
ताई ताई पूर्ण ऐका. आता तुमचं मी ऐकलं, माझं पण ऐका भाऊ म्हणून.
सन्माननीय अध्यक्ष महोदय, सन्माननीय यामिनीताई आणि सन्माननीय सभागृहाला माझ्या एक सन्माननीय अध्यक्ष महोदय आपल्या माध्यमातून विनंती आहे, या विषयाला आपण एका संवेदनशील विषय म्हणून बघितला पाहिजे. तुम्ही अध्यक्ष महोदय एक विचार करा, 2 वर्ष मुलं ही शिष्यवृत्तीपासून जे आहे ते वंचित आहेत, हे या ठिकाणी मला सर्वप्रथम सांगायचंय. मुलांचा काय दोष आहे? जर ही केस चालू होती, खरं तर आम्हाला बाबासाहेबांनी शिकवलं की शिक्षण हेच आमच्यासाठी सगळे शिक्षण आहे. हा बरोबर, हा असं आहे की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, ज्याने ते पिलं तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. आणि तुम्ही आमच्या मुलांना शिक्षणापासूनच बाजूला काढता असा माझा आरोप आहे. सन्मान्य अध्यक्ष महोदय, ही काही चेष्टा नाहीये, हा विषय सिरियसली घेतला पाहिजे. खरं तर दुर्दैवाने सन्मान्य अध्यक्ष महोदय, मी या ठिकाणी पहिली खंत व्यक्त करते. यासाठी खंत व्यक्त करते की सामाजिक न्याय विभागाला एक मंत्री तरी द्या. मुख्यमंत्री, माननीय मुख्यमंत्री महोदयांकडे ते खातं आहे. सन्मान्य, नाही नाही, मला बोलू द्या. सन्मान्य अध्यक्ष महोदय, मागच्या वेळेला उत्तर सन्मान्य शंभूराजेंनी दिलं, त्याच्या आधीचं उत्तर सन्मान्य संजय राठोड साहेबांनी दिलं, आताचं उत्तर Gulabrao Patil साहेब देत आहेत. मला एक प्रश्न आहे की ह्या विषयावर गांभीर्यपूर्वक चर्चा व्हायला पाहिजे की नाही व्हायला पाहिजे? सन्माननीय अध्यक्ष, आपण त्या खुर्चीवरून बोललात की मी आदिवासी समाजाचा आहे, मला या ठिकाणी सांगायला पाहिजे आमच्या 2 वर्ष मुलांचं जे नुकसान झालंय त्याला जबाबदार कोण? पहिला माझा प्रश्न. दुसरा माझा प्रश्न आहे की केंद्र सरकारचे पैसे आले होते का? हा माझा दुसरा प्रश्न आहे. भले केस काय चालू होता, आमचा डीबीटी जाओ, जॉईंट अकाउंट जाओ, हा आमचा प्रश्न नाही. आमच्या विद्यार्थ्याला शिक्षण मिळालं पाहिजे ही आमची नैतिक जबाबदारी आणि तो देशाच्या संविधानाने आम्हाला दिलेला अधिकार आहे, तो कोणी दिलेला नाहीये, त्यामुळे आम्हाला तो अधिकार मिळाला पाहिजे. आणि बरोबर आहे साहेब, मी तो पुढचा प्रश्न तो विचारणार आहे की जर निधी आला असेल तर त्याचा वाटप का झालं नाही? बरं ठीक आहे, केस कोर्टात होती, पण तुम्ही 40% तरी देऊ शकला असता तुमच्या हिस्साचे, हा ते तुम्ही दिले म्हणताय. अध्यक्ष महोदय, मला या ठिकाणी सांगायला पाहिजे की खूप सारे निर्णय जे आहेत ना ज्याच्यावरती ते चर्चा होतात. मंत्री महोदयांनी सन्मान्य टोपे साहेबांच्या उत्तरामध्ये सांगितलं की उच्चतंत्र मंत्री महोदयांशी मंत्रिमंडळात मी चर्चा करेन. अध्यक्ष महोदय, एका विद्यार्थ्यांच्या भविष्याशी चर्चा करत असताना अशा तऱ्हेने मंत्री प्रत्येक वेळेला आम्हाला सांगितलं जातं बैठकीला बोलवलं जाईल, एक तरी बैठक झाली का विचारा मधल्या काळामध्ये? एक तरी विषयावरती चर्चा होते का विचारा? हे अधिवेशनामध्ये आम्ही हात का उंचावतो सन्माननीय अध्यक्ष महोदय? कारण इथे मांडण्यास संधी मिळते. नंतर अध्यक्ष महोदय, हे केंद्राचे पैसे आले होते का?
प्रश्न विचारा, प्रश्न विचारा, प्रश्न.
आले होते तर ते मुलांच्या अकाउंटमध्ये का नाही गेले? हे ते सांगतात की येणाऱ्या काळामध्ये. मला हे सांगायचं की परिस्थिती काही उद्भव, नुकसान विद्यार्थ्यांचं होणार नाही ही जबाबदारी राज्य सरकार घेईल का?
मंत्री महोदय.
ताई, राज्य सरकारचे जे 40% पैसे आहे हे 100% संस्थेकडे दिले गेले. पूर्ण ऐकून घ्या. पूर्ण 40% जे पैसे आहे ते संस्थेंना दिले गेले आणि 60% जे पैसे आहे ते हायकोर्टाचा निकाल जो लागला त्या निकालाने असं म्हटलं की आम्ही डायरेक्ट विद्यार्थ्यांकडे पैसे ते वितरित करा. हे आपण जे सांगतायत ते सत्य आहे की 2 वर्ष पैसे दिले गेले आणि ते काही कोणी टाळू शकत नाही, त्याच्यामध्ये राजकारण करण्याचा विषय नाही. पण संस्था, ताई ताई पूर्ण ऐका, आता तुमचं मी ऐकलं, माझं पण ऐका भाऊ म्हणून. संस्था चालक कोर्टात गेले, संस्था चालक कोर्टामध्ये गेल्यानंतर त्या ठिकाणी निकाल त्यांच्या बाजूने लागला म्हणून केंद्र सरकार सुप्रीम कोर्टात गेलं. सुप्रीम कोर्टामध्ये गेल्यानंतर केंद्र सरकार सुप्रीम कोर्टानंतर त्यांनी सांगितलं की तुम्ही हायकोर्टात जा आणि हायकोर्टाने हा निकाल दिला की तुम्ही डायरेक्ट पैसे अकाउंटवर द्या. आता 5 सप्टेंबरला तो निकाल लागला, कोर्टात पेंडिंग असल्यामुळे गाईडलाईनच आल्या नव्हत्या, काय करावं, विद्यार्थ्यांना द्यावं की संस्थेला द्यावं, त्याच्यामुळेच ती लढाई कोर्टात चालू होती. ताई, हे समजून घेतलं पाहिजे. पूर्ण ऐकून घ्या ताई, माझं पूर्ण ऐका. आणि आता 5 डिसेंबरला निकाल लागलाय की 886 कोटी रुपये ते आता वितरित करण्यात आले आहे. विद्यार्थ्यांची माहिती मागणी चालू, 3,90,000 विद्यार्थी आहे आणि विद्यार्थ्यांना एवढ्या 15 दिवसाच्या आत त्यांच्याकडे पैसे टाकले जातील.
लक्षवेधी क्रमांक 2, मोहनराव हंबर्डे साहेब. हंबर्डे साहेब, लक्षवेधी क्रमांक 2.
लक्षवेधी क्रमांक 2.